न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते रामदास आठवले यांनी श्रीरामपूर येथे भेट देऊन RPI नेते भीमा बागुल यांच्या घरी सांत्वनपर भेट दिली. तसेच शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूर्णाकृती पुतळ्यासंदर्भातील अडचणी जाणून घेतल्या. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी RPI नेते भीमा बागुल यांच्या घरी भेट देत बागुल कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी RPI नेते राजाभाऊ कापसे, महिला नेत्या रमादेवी धिवर तसेच जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, इतर RPI नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. यावेळी गोंडेगाव येथील अल्पवयीन पीडित मुलाने व त्याच्या वडिलांनी रामदास आठवले यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. त्यानंतर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला मंत्री रामदास आठवले यांनी पुष्पहार अर्पण केला आणि अभिवादन केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी त्यांना निवेदन देत पूर्णाकृती पुतळ्याविषयी येणाऱ्या अडचणींची माहिती दिली. तसेच अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीचे निवेदनही देण्यात आल्याची माहिती अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
ठिकाणी सामाजिक केंद्रीय मंत्री रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब हे श्रीरामपूरमध्ये आले होते. सर्वप्रथम आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत केलं. त्याच पद्धतीनं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्याच पद्धतीने या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा करायचा आहे, त्या संदर्भात काय अडचण आहे ती त्यांना सांगितली. त्याच पद्धतीने त्यांना पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने या ठिकाणी निवेदन बी देण्यात आलं. त्याच पद्धतीनं अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे या मागणीसाठी देखील स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आठवले साहेबांनी देखील या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे का श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी माझा देखील पाठिंबा आहे आणि मी देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्याला पत्र देणार आहे असं या ठिकाणी आठवले साहेबांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी काय अडचण येते ती देखील आपण थोड्या दिवसामध्ये पूर्ण करणार आहोत. म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं स्वप्न देखील लवकरच साकार होणार आहे असं या ठिकाणी मी तुम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
यावेळी RPI Athawale गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.